नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे नागपंचमी, तर नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज सर्वांना सुट्टी आहे, नागपंचमी आहे, तर सर्व मुलं घरी आहेत, मित्रपरिवार. तर आम्ही चाललेलो आहे आमच्या डोंगरावरती. डोंगरावरती तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आमच्या गावातील कुलदैवत Harigram आणि केवाले गावचा, त्याचं पण मंदिर आहे वरती, तर तुम्हाला बघायला भेटेल. तर नक्की बघा तुम्ही आजचा ब्लॉग कसा होतोय. बरेच दिवसात ब्लॉग आलाय चॅनलवरती. नक्की तुम्ही प्रेम तर देता एवढं सारा, आणि या ब्लॉगला पण तुम्ही प्रेम नक्कीच द्या. रुपेश भाई आलेले आहेत आणि फुल दमलेले आहेत, कारण की आराम करतो त्याच्यामुळं दम लागतं. जादू.
जनसेवा हीच ईश्वर सेवा, म्हणून आम्ही पाणी बसतो लोकांना.
बघा मित्रांनो, कोण कोण आले बघा आपल्या सोबत. बरीच गँग आहे, परेश आहे, सौरभ, परले, अल्पेश, योगिया. चला. या मित्रांनो बघा पब्लिक आपली. जॉन भाय, जॉन भाय आपला. भावानं बघा, आमच्या डोंगरावरती पण बाव आहे छोटीशी. इथे पाणी वगैरे पिऊ शकते, शुद्ध पाणी असतं. पण आता सध्या पोरं गेली त्याच्यामुळे खदूल झाला. पियाचं पाणी बाव. मित्रांनो, अर्धा अर्धा डोंगर मित्रांनो आपण चढलेला आहे जवळपास. आता सपाटी लागलेली वरती. अजून एक टप्पा गाठायचा आहे, कारण की तो एकदम चढ आहे. मग लागतो तो. म्हणजे बारीकली पोरं तर गेल्या सगळी चढत चढत, शेवटला आपणच राहिलो. या साईडला जाऊ.
बघा मित्रांनो, वरती शर्तींच्या पण बैल आहेत, बघू शकतात तुम्ही. हे आपलेच गावातले आहेत, तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो. बघा इकडं बघू शकता, वरती आलेलं आहे. सरपंच आहे, बघू शकता. फुल अग्रेसिव्ह झाले, बघू शकता तुम्ही. इथे आपला मंदिर आहे देवाचा आणि दर्शनासाठी दरवर्षी येतात पोरं आणि यावर्षी पण आलेले आहेत, बघू शकतात गावातून मुलं. हो, भरपूर. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेले आहे आपल्या गावाच्या मंदिरावरती. वाघेश्वरचं मंदिर आहे मित्रांनो, वरती डोंगरावरती. दरवर्षाप्रमाणे आपण नेहमी दर्शनाला येत असतो आणि गावातील पण बरीच मुलं येत असतात. तर तुम्हाला दाखवतो बघा, बरीच मुलं आलेली आहेत. आता दर्शन घेणार आहे आम्ही देवाचा. चला आता बघत राहा तुम्ही. प्राचीन मंदिर आहे मित्रांनो हा आपला देवाचा वाघेश्वराचा. हरिग्राम आणि केवाले गावचा कुलदैवत आहे. तर मित्रांनो, हा मंदिर खाली देखील आहे हरिग्राम गावामध्ये आणि वरती देखील आहे. मित्रांनो, असं बोललं जाते की हरिग्राम गावातील भोकनी नाही भक्तीन होती, तर देवाच्या दर्शनासाठी आले होती इथे. तर ती पोटाशी असल्यामुळं तिला वरती यायला नसत भेटत, तर त्याच्यामुळं देवानी देवाला विनंती केली होती की मला आता या अवस्थेमध्ये यायला भेटणार इथे वरती, तर त्याच्यासाठी तिने देवाला सांगितलं की खाली ये तू. तर देवाने आट ठेवली होती की तू पुढे जा, मी पाठीमागे येतो. आणि पुढे गावामध्ये गेल्यानंतर ती भक्तीन पाठीमागे बघते तर हरिग्रामच्या आणि केवलच्या डोंगरीवरती असा देव आहे कुलदैवत. आपले गावातली पोरं आता दर्शन घेतात, बघू शकतात तुम्ही. सगळी यंग मुलं आहेत, 18 ते 15 वर्षाखालील, आणि दर्शनासाठी आलेले आहेत, बघू शकतात तुम्ही. चला.
वाघेश्वर देवाचा.
मित्रांनो, आता दर्शन वगैरे झालेलं आहे सर्वांचा. नागपंचमीच्या दिवशी नेहमी येत असतो आपण येथे डोंगरावरती.
आमचा कुलदैवत आहे वाघेश्वर.
आणि
म्हणून आम्ही दरवर्षी येतो इथे वाघेश्वराला भेट द्यायला देवाला. का असेल इच्छा बिच्छा ते मनातले आम्ही मागतो वर्षातून एकदा येऊन आणि नंतर मग निघून जातो. आणि
आणि दादा, आज बघितलं मी आपल्या नंदीला पण घेऊन आलेलं, त्याचं विशेष कारण सांगा ना आम्हाला.
त्याला म्हणजे तो दरवर्षी आम्ही वलाला द्यायचो आदिवासीकडे आणि अंदा आमच्या घरीच आहे. त्यामुळं पोरांची इच्छा झाली, दादा करता 3 वर्ष पहिले आपण आणले नव्हते, 2 वर्ष झाले आपण गेलो नाही कुठं, त्याला देवाला भेट देऊन घेऊ. आलो आज, इच्छा केली त्याची पुरी.
तर दादा, प्रवास कसा झाला, काय सांगाल?
मस्त प्रवास झाला, काय वाटला नाही.
आणि बैल घेऊन यायचं एक बोललं तर चॅलेंज आहे, कारण की डोंगर भाग आहे दादा, रस्ता प्रॉपर नाही आहे चढायला डोंगरचा. तर आपल्या नंदीनी कशी काय साथ दिली, काय सांगाल?
त्याला, कारण 2 वर्ष तो डोंगरामध्येच चढतो, त्यामुळं आम्हाला माये जरा अनुभव होता का तो येईल आणि त्याने आम्हाला भरपूर साथ दिली.
आणि
त्याने खुल्ला चढतो.
आणि दादा, एक दुसरा एक बैल आहे आपला राणा.
रानाला आम्ही घरी ठेवले कारण त्याला 2 माणसं लागले होते.
ओके.
हा कसा हा एकटा येतो, त्याचा आम्हाला काय वाटत नाही.
तुमच्यासोबत कोण कोण आले?
माझ्यासोबत संदीप वाघमारे, माझे बाबा आपला शुभम आहे, म्हात्रे आले, सर्व पोरं शिकायला आलेले आहेत. आपला जे काही पोरं आलेले, 25-30 पोरं आलेले आहेत. तर सोपान म्हात्रे पण आले, निवृत्ती आले, सर्व पोरं तिकडे खाली गेलेले आहेत. आता आम्ही त्यांना चारू. आता पोरांचा काही नाश्ता पाणी केला तर निघून जाऊ.
ओके. चांगला दिसेल का ना माहित नाही भावांनो. आजच नाही भाई. हे बघा, संतोषाचा पोरे आहे बघा. आणि इकडे बाई बाईला घेऊन गेलं तर आलं, आता चालल्यात बघा. गरुडा चाललाय बघा, गरुडा आणि विघ्नेश पाडेल बाबा बाई. मित्रांनो बघा, व्यायाम बोलतात त्याला, व्यायाम. डोंगर आलता भाई दररोजचा.